हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना? असेच मजेत राहा, आनंदात राहा, हीच आपण आई जगदंबाचरणी प्रार्थना करूया आणि आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर झालं असं ना की राज शाळेत ना आला आणि मला म्हटलं की मम्मा आज मस्त मला तिखट काहीतरी खायला कर. तर म्हटलं चला आज आपण आता बटाट्याचं किस करूया म्हटलं. आणि बटाट्याच काय तर बटाट्याचं साल देखील आज आपण वाया घालवणार नाही आहेत, म्हणजे टाकून देणार नाही आहेत. हल्ली आपण असं करतो ना की बटाट्याचं साल काढलं की ते आपण फेकून देतो, पण आज त्याचंही आपण काहीतरी करणार आहोत. तर नक्की बघा, फुल व्हिडिओ वॉच करा आणि काय केलं ते नक्की तुम्हाला कळेल शेवटी. तर या ठिकाणी बटाटे घेतलेले आहेत मध्यम आकाराचे, त्यानंतर वरचं साल काढून घेतलेलं आहे, किस करून घेतलेला आहे आणि थोडासा जाडसरच किस आपल्याला करायचा आहे. दोन तीन पाण्यातनं स्वच्छ असा धुवून घ्यायचा आहे. धुवून घेतलेला आहे कॉटनच्या कापडावर आपल्याला तो वाळत घालायचा आहे एक पाच ते सात मिनटं कमीत कमी, आणि त्याला पुसून घ्यायचं आहे म्हणजे कॉटनच्या कापडाने. तर लागलीच कोरडा होतो तो किस, जास्त वाळायला त्याला काही वेळ लागत नाही. तर चांगला कोरडा पुसून झाला की ताटात काढून घेऊया. खूप वेळ लागत नाही, खूप छान होऊन जातो. अगदी गरम तेलात टाकला की मस्त असा क्रंची आपला किस रेडी होतो पटकन झटकीपट असा. आणि या ठिकाणी आता वाळून घेतलेला आहे आणि बघा तुम्ही बघू शकता की मॉइश्चर अजिबात नाही त्याच्यामध्ये, मस्त असा कोरडा झालेला आहे तो. तर या ठिकाणी कळकळीत चांगलं तेल गरम करून घ्यायचं आपल्याला आणि त्यामध्ये मूठभर किस घालायचा आहे. मस्त असा आपला फ्राय होऊन निघणार आहे तो. मो फुल फ्लेमवर आधी आपण टाकायचा आहे त्याला, नंतर मंद आचेवर त्याला आपण तळून घेणार आहोत, कारण मंद आचेवर तळला तरच तो क्रंची होईल, नाहीतर मग तो असा मऊ पडतो. तर या ठिकाणी बघू शकता मस्त असा क्रंची आपला किस तयार झालेला आहे. सगळा मी आता तसा त करून घेणार आहे, फ्राय करून घेणार आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये शेंगदाणे घालणार आहोत मूठभर, ते देखील मी आता छान तेलामध्ये फ्राय करून घेतलेले आहेत. त्यामध्ये आपण आता बाकीचे मसाले घालूया. यात मी आता घातलेलं आहे मीठ घातलेलं आहे चवीनुसार, त्यानंतर चाट मसाला घातलेला आहे, जिरे पावडर घालायची आपल्याला अर्धा चमचा, त्यानंतर काळी मिरी पावडर पण घालणार आहे, लाल तिखट घालणार आहे अर्धा चमचा. तर सगळं आपल्याला एकत्र घालून घ्यायचं. तुम्हाला वाटलं तर तुम्ही पिठी साखर पण घालू शकतात, पण मला इकडे तिखट करायचा होता किस, म्हणून मी पिठी साखर वगैरे घातलेली नाही आहे. आणि तुम्ही आवाज ऐकू शकतात, बघा खूप छान असा क्रंची झालेला आहे. तर बघूया आता राजला आवडतो की नाही. तर राजला दिलेला आहे मी आता टेस्ट करायला आणि राजलाही खूपच आवडलेला आहे. आणि राहिला आता आपला तो बटाट्याचा काढलेला साल, तर ते मी चांगलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे दोन तीन पाण्याने, कारण बटाट्याच्या वरच्या सालीला पण माती वगैरे अशी लागलेली असते, म्हणून त्याला आपण स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. मी आणि काढून ठेवल्यानंतर पाण्यात टाकून ठेवले होते, काळपट नको पडायला म्हणून. तर या ठिकाणी आता दोन पाण्यांनी मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि यालासुद्धा आपण कॉटनच्या कापडावर थोडंसं पाच सात मिनटं पुसून घेणार आहोत, वाळून घेणार आहोत आणि मग पुढची प्रोसिजर तुम्हाला सांगते मी. तर या ठिकाणी बघा लागलीच वाळून जातो तो, काही जास्त वेळ लागत नाही आपल्याला, पाच ते सात मिनटं लागतात फक्त. तर हे बघा या ठिकाणी आता वाळून गेलेला आहे, पण त्यामध्ये घातलं आहे जिरे पावडर, त्यानंतर चाट मसाला घातलेला आहे, नंतर काळी मिरी पावडर घातलेली आहे, लाल तिखट घातलेलं आहे.
हळद पण घातलेली आहे अर्धा चमचा. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि तांदळाचं पीठ घालणार आहोत आपण दोन ते तीन चमचे. आणि छान असं हाताने मस्त एक कालून घ्यायचं आपल्याला, सगळीकडे तांदळाचं पीठ लागतं म्हणजे अजिबात त्यामध्ये मॉइश्चर वगैरे राहत नाही. आणि मस्त असं कडकडीत गरम तेल करायचं आपल्याला आणि त्यामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. तर आता मस्त वेफर्स आणि त्याचा सीझन चालू आहे म्हटलं तर खूप सारं साल निघणार आहे आणि तेही फेकू नका, नक्की ट्राय करून बघा, खूप टेस्टी लागत होते फ्रेंड्स. कळतच नव्हतं की हे बटाट्याचं साल आहे आणि त्यापासून आपण हे रेडी केलेलं आहे. तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन पण प्रेस करून ठेवा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ अपलोड झाले की तुम्हाला नक्की नोटिफिकेशन येईल. आणि खूप छान झालं होतं बटाट्याचं सालीचं हे किस, तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ कसे वाटतात ते मला नक्की कमेंट्समध्ये सांगा फ्रेंड्स. आणि अशाच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.